महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. खैरगाव फाटा येथे डांबर प्लांट बंद करावा, सामाजिक कार्यकर्ते दिनेश राठोड यांची मागणी. हिमायतनगर तालुक्यातील मोजे खैरगाव तांडा परिसरात किनवट नांदेड रोड रोडवर शासकीय गुत्तेदाराचे गिट्टी क्रेशर व डांबर प्लांट या मशिनरीमुळे आजूबाजूस लगत असणाऱ्या खैरगाव तांडा, खैरगाव, वडगाव, शिबदरा, मंगरुळ, बुरकुलवाडी, गोंधन तांडा या गावांमध्ये मशिनरीमधून निघणाऱ्या विषारी धुरामुळे नागरिकांचा व मुक्या जनावरांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे. साथीच्या रोगांची लागण होत असून यामुळे हजारो हेक्टर शेतीचे प्रचंड धुळीमुळे नुकसान होत आहे. या नुकसानाची संबंधित जबाबदार कोण, यासाठी खैरगाव फाटा येथील डांबर प्लांट बंद करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते दिनेश राठोड यांनी निवेदनातून हिमायतनगरच्या तहसीलदार यांना दिली आहे. संबंधितांना यावर वारंवार अनेक वेळा तोंडी सूचना देऊनही कोणीही ऐकण्यास तयार नसल्यामुळे या ठिकाणी उडवा उडवीचे उत्तरे त्यांना मिळत असल्यामुळे यांनी याबाबत तहसीलदारांना निवेदनाच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया कळवल्या आहेत. रस्त्याच्या शेजारी असणाऱ्या दोन्ही प्लांट बंद करावेत. जर याबाबत आपल्या स्तरावरून कार्यवाही न झाल्यास व नागरिकांचे मुक्या जनावरांचे आरोग्य बिघडून साथीच्या रोगाची लागण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर संबंधित संबंधितावर राहील असे दिनेश राठोड यांनी दिलेल्या निवेदनामध्ये नमूद केले आहे. याबाबत प्रशासन व शासन काय कार्यवाही करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र पूर्ण न्यूज लाईव्ह, हिमायतनगर.
आपण हिमायतनगर येथे तहसील कार्यालयासमोर आहोत. आज येथे बंजारा समाजाचे युवा नेते दिनेश राठोड यांनी अ, वडगाव फाटा, अ, कोणता खैरगाव फाटा येथे असलेल्या डांबर प्लांट याविषयी त्यांनी एक निवेदन तहसीलदार मॅडम यांना दिले आहे. पाहूया त्यांची काय म्हणणं आहे.
अ, मागील सात आठ दिवसाच्या अगोदर आपल्याच न्यूज चॅनलच्या मार्फत आपण जनतेला अ, दाखवून दिलं होतं की नांदेड किनवट मेन रोडच्या लगत आमच्या खैरगावचं अंतर्गत अ, आजूबाजूस परिसरामध्ये अ, शासकीय गुत्तेदार यशस पळशीकर यांचे क्रेशर व डांबर प्लॅन्ट अस्तित्वात आहेत. परंतु त्या डांबर प्लॅन्टच्या अ, प्रदूषणामुळे, त्या डांबरच्या उत्पादनामुळे अ, जे काही प्रदूषण होत आहे त्याच्यामध्ये आजूबाजूलगत अ, वडगाव ज, वडगाव तांडा, शिबदरा, मंगरूळ, खेरगाव, खेरगाव तांडा, न- गोदन तांडा, लाईन तांडा, मंगरूळ असे असंख्य सात आठ खेडे आहेत.
पण या सात आठ दहा खेड्यांच्या नागरिकांना या डांबर प्लॅन्टच्या उत्पादनामुळे जो काही प्रदूषण निघणार आहे या प्रदूषणामुळे प्रचंड असा नुकसान होत आहे. या प्रदूषणाचा एवढं भयंकर विषारी धूर असा काही निघतो आणि जिकडे काही हवेचा प्रवाह असतो त्या हवेच्या प्रवाहाच्या दिशेने हा तो धूर निघत असतो, पण याचा कोणीच दखल घेत नाही आहे. आणि माझ्या सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला निघत असताना रोज असं लक्षात आलं की बाबा या प्रदूषणामुळे खूप काही असं घाण पसरत आहे, जे की मी तिथून जात असताना आपल्या जात असताना प्रदूषणाचा जो काही हवेचा धूर होता, विषारी धूर, तो आपल्या तोंडात जात होता. म्हणजे मला वाट मला लक्षात आलं की हा अचानक अत्यंत खूप विस्कळीत आहे, आपल्या जीवाला नाशक आहे, याच्यामुळे असंख्य लोकांना त्रास होऊ शकतो. त्याच्या क्रेशर आणि डांबर प्लांट लगत आजूबाजूला असणाऱ्या शेकडो एकर शेत शेती आहेत, शेतीचं प्रचंड नुकसान होत आहे. त्याच्या पश्चात आजूबाजूच्या गावामधील जनावरांना बहुतांश प्रदूषणामुळे नुकसान आहे आणि याची कोणीच दखल घेत नसल्यामुळे मी आज तक्रारदार स्वतः म्हणून हिमायतनगर तालुक्याच्या मान्य तहसीलदार यांना निवेदन स्वरूपात माझी तक्रार दाखल केलेली आहे.
मॅडम, तुम्हाला काय आश्वासित केलं आहे?
मॅडम, आदरणीय तहसीलदार मॅडम यांना मी सूचना केलेली आहे की अत्यंत अत्यंत धोकादायक असा काही हा प्र प्रसंग आहे, तर याची आपण त्वरित तात्काळमध्ये दखल घ्यावी अशी मी विनंती केलेली आहे. आणि त्यांनी सुद्धा जे काही माझी तक्रार आहे त्यांनी आजूबाजूला कुठेही न ठेवता त्याला संपूर्ण चौकशी त्यांची करून घेतलेली आहे आणि त्वरित त्यांच्या बाजूलाच ठेवलेली आहे की याच्या यानंतर तहसीलदार मॅडम यांना विनंती केली असता त्यांनी योग्य ती चौकशी करून त्याच्यावर कारवाई करतो असे त्यांनी शब्द दिलेले आहेत. तरी माननीय तहसीलदार मॅडम यांना आपण विनंती अशा प्रकारे केलेलोच आहे, जर काही यापुढे दखल नाही घेतली गेली अथवा त्यांच्यावर जी काही चौकशी करायची आहे आणि कारवाई करायची आहे ती न झाल्यास अत्यंत पर्यावरणाला न परवडणारी गोष्ट असल्याकारणे महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण मंत्री तथा लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांची भेट घेऊन व विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांची भेट घेऊन या प्रश्नासाठी मी तक्रार करणार आहे. या ठिकाणाहून जर दखल घेतली नाही गेली तर मी समोरे जाऊन मला जे काही करायचं आहे ते मान्य मंत्री महोदय आणि विभागीय आयुक्त यांना यांच्याशी भेटून याची दखल दखल मी तक्रार पुढे.
लोक.